हाय हॅलो नमस्कार, मी आरती आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला आता बरेच दिवस झाले कुठली रेसिपी टाकली नव्हती, तर चला म्हटलं आज ना छान अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करूया. तर आज ना मी हे गुलाबजामुनचं प्रीमिक्स आणलं होतं आणि याच्यामुळे याच्या याच्यापासूनच गुलाबजामुन बनवत होते. तर चला म्हटलं तुमच्यासोबत पण रेसिपी करूया. बरेच दिवस झाले तर हे काय काय गोड बनवलं नव्हतं आणि गुलाबजामुन तर बऱ्याच दिवसापासून बनवले नव्हते. तर चला म्हटलं, आणि थोडंसं रिझन पण आहे, तर काय कारण आहे मी तुम्हाला सांगणच पुढं. तर चला पटकन आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला मात्र लाईक करा. तर चला आपल्या रेसिपीला पटकन सुरुवात करूया. तर ना मी इथं गुलाबजामुन बनवण्यासाठी शंभर ग्रॅमचं प्रीमिक्स घेतलेलं आहे. तर हे प्रीमिक्स मी ना प्रत्येक वेळा घेते त्याच्यापेक्षा हे वेगळं आहे, त्याची क्वालिटी ना थोडीशी वेगळी आहे. तर म्हटलं बघू याचवालं होतं का नाही, कारण की यामध्ये जास्त ऑइल आहेत, म्हणजे तूप जास्त ना, तर ते जास्त आहे यामध्ये. तर म्हटलं चला आता या ह्याचे होतात का नाही बघूया, कारण की आपण प्रत्येक वेळा ज्याचं बनवतो आपल्या त्याचा हात बसलेला असतो आणि थोडीशी क्वालिटी वेगळी आली की त्यामध्ये आपल्या पाण्याचा किंवा याचा फरक होतो. तर त्यामुळं आणि हे थोडंसं आहे ना असं चिपचिप आहे, थोडंसं ऑइली आहे. तर ना सगळ्यात अगोदर इथं मी फोडून घेतलं आणि त्याला एका प्लेटमध्ये काढून घेतलं आणि थोडंसं थोडंसं पाणी टाकून ना आपल्याला हे छान असं मऊसूत बनवून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे पीठ. तर हवं तर तुम्ही यामध्ये ना दूध पण घालू शकतात, पण ना मी यावेळेस यामध्ये ना पाणीच घालत होते. तर प्रत्येक वेळा मी दूध घाल घालूनच बनवत असते. तर यावेळेस म्हटलं थोडंसं पाणी घालून बन बघून बनवून बघूया तर कसे होतात कसे नाही. तर नाही तर आपल्याला छोटंसं नॉर्मल नॉर्मल पाणी घालून ना एकदम बनवून घ्यायचं आहे. आणि आभीचं इथं बघू शकता त्याला गुलाबजामुन खूप जास्त आवडतात, तर त्यामुळे तो आहे ना मधी मधीच करत होता. तर त्याला असं झालं होतं तर की कधी मी लवकर बनवन आणि कधी मग तो खाईल ना. तर लहान लेकरांचं खूपच अवघड असतं नाही का. तर त्यामुळं त्यानंतर नाही तर मी छान असं पीठ भिजवून घेतलं. भिजवून ना आपल्याला इथं थोडा वेळ ठेवायचा आहे, तोपर्यंत इथं ना आपल्याला लगेच पाक बनवायचा आहे. तर पाक बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर ना आपल्याला इथं गॅसवर एक पातेलं ठेवायचं आहे. तर आता इथं पाकाचा अंदाज आपल्याला एकदम बरोबर घ्यायचा आहे. तर आता इथं मी ना दोन वाट्या साखर घातलेली आहेत, म्हणजे पूर्ण गच्च भरून पण नाही, समजा याचा पूर्ण गच्च भरली तर इथं दीड वाटी साखर होती. तर दीड वाटी साखर घेतल्याच्यानंतर यामध्ये आपल्याला आहे ना तीन वाट्या पाणी घालायचं आहे. तर तुम्हाला जर जास्त गोड हवा असेल तर तुम्ही याची क्वांटिटी वाढवू पण शकता. तर इथं मी दीड वाटी साखर घेतलेली आहेत आणि तीन वाटी पाणी घालायचं आहे आपल्याला. सोबतच ना ज्या तुमच्यासोबत तुमच्याकडे जर फू फूड कलर असेल तर तो घालायचा आहे. तर इथं मी ना दोन विलायची बारीक करून घातलेली आहेत आणि याला आपल्याला एकदम छान असं हलवून घ्यायचं आहे. आणि आपल्याला एकदम कमी गॅसवर ना याला छान असं आपल्याला पाक आपला तयार करून घ्यायचा आहे. एकदम गॅस आपल्याला कमी ठेवायचा आहे, फुल गॅस अजिबातच ठेवायचा नाही, एकदम कमी याने ठेवायचा आहे. कमी गॅसवर ना मग छान असं पंधरा ते वीस मिनटात आपला इथं पाक तयार होतं. आणि पंधरा ते वीस मिनटानंतर तुम्ही बघू शकता की इथं छान असं आपलं पाक तयार झालेला आहे. आता गुलाबजामुनचं पाक जास्त घट्ट पण नसतं, त्यामुळे थोडीशी नॉर्मल अशी चिकचिक झाले की लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आणि आपला इथं पाक तयार आहे एकदम छान पद्धतीने, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, एकदम छान असं. आता पाक तयार झाला, आता लगेच ना त्याच गॅसवर कढई ठेवायची आहेत आपल्याला गुलाबजामुन तळण्यासाठी. त्यामध्ये ना तेल किंवा तूप घालायचं आहे आणि गरम करूपर्यंत ठेवायचं आहे. तर इकडं लगेच साईडला जे आपण पीठ भिजवलं होतं तोपर्यंत ना तेल गरम होईपर्यंत आपल्याला याचे छान असे गुलाबजामुन बनवून घ्यायचे आहे. तर ना इथं मी स्टार्टिंगला गोल गोल हातावर ना थोडंसं तेल आणि तेल किंवा तूप लावायचं आहे आणि छान छान असे छोटे किंवा आपल्याला आपल्या साईजनुसार आपल्याला हवे तेवढे छोटे मोठे अशा पद्धतीने बिगर एकही क्रॅक्स न पडता छान असे मळून गोल गोल करून असे गुलाबजाम आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. तर ना स्टार्टिंगला मी खूप थोडेसे मोठे बनवले होते, तर ते तेलात टाकल्यामुळं ते जास्तच फुगले. तर त्यामुळं मग मी ना मला पुन्हा पुन्हा मी ना छोटे छोटे करून घेतले होते. तर अशा पद्धतीनं मग छान असे हाताला तेल लावून ना एकदम छान असे बनवून घ्यायचे आहेत. एकदम इझिली होतात, एकदम पीठ आपलं मऊ असलं ना तर खूपच छान आपल्याला गुलाबजामुन तयारला तयार करायला जास्त हार्ड जात नाही. आणि बघू शकता इथं मी काहीचे अगोदरचे मोठे बनवले होते, नंतर सगळे छोटे छोटे बनवून घेतले. सगळे इथं गुलाबजामुन तयार आहेत. तर इकडं साईडला आपलं तेल पण गरम झालं होतं. तर तेल गरम, जास्त गरम पण नाही आणि जास्त थंड पण नाही, एकदम आपला मीडियम गॅस असला ना, जास्त मि मीडियम साईजचा, तर तेवढ्या याच्यामध्येच आपल्याला हे गुलाबजामुन छान असे तळून घ्यायचे आहे. हवं तर तुम्ही सगळे तळून घेऊ शकता. आता इथं मी दोन टप्प्यामध्ये तळून घेत आहे, थोडे थोडे टाकूनच तळून घेत आहे मी, कारण की हे पीठ ना थोडंसं वेगळं होतं, तर त्यामुळं मग मी थोडीशी कन्फ्यूज झाले होते की याच्यामध्ये ना जास्त ऑइल होतं, तर त्यामुळं ते हाताला खूपच चिकटत चिकटत होतं. तर त्यामुळं मग मी म्हटलं एकदम थोडेसे थोडेसे दोन याच्यामध्ये आपण तळून बघावे कसे होतात कसे नाही. तर ना मग मी निम्मे यामध्ये टाकून घेतले आणि त्याला अजिबात हलवायचं नाही आहे, ते बरोबर फुलून वरती येतात. थोडेसे नॉर्मल असे फुलले आहेत ना लगेच ते वरती येतात. आणि तुम्ही बघू शकता इथे छान आपले गुलाबजामुन फुललेले आहेत आणि लगेच फुलून वरती आलेले आहेत ते. आणि बघू शकता किती छोटे छोटे होते आणि खूपच जास्त मोठे झालेले आहेत ते. त्यानंतर पुन्हा दोन्ही साईडने ना त्याला छान असं आपल्याला भाजून तळून घ्यायचं आहे, एकदम ब्राऊन कलर होईपर्यंत. जास्त डार्क कलर पण नाही करायचा आणि जास्त थोडासा व्हाईटसर कलर पण नाही, अशा पद्धतीने आपल्याला गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत. आणि बघू शकता एकदम छान असले गुलाबजामुन इथं तळून झालेले आहेत, अजिबात चीर पडलेली नाही, अजिबात क्रॅक आलेला नाही आपल्या गुलाबजामुनला. अशा पद्धतीनं मी ना सगळे गुलाबजामुन आपले तळून घेतले, बघू शकता हे. आणि हे पीठ ना थोडंसं जाडसर होतं, तर त्यामुळं याचे थोडेसे जाड झालेले आहेत. तर त्यानंतर ना इथं पाकामध्ये आपल्याला लगेच सगळे टाकून घ्यायचे आहेत. आणि पाकामध्ये टाकून ना आपल्याला अर्धा तास आपल्याला तसंच झाकण लावून ठेवायचे आहेत.
झाकण लावून ठेवायचं आहे, जेणेकरून आपले पाक गुलाबजामुनमध्ये मुरतं. आणि पंधरा ते वीस मिनटाच्या नंतर आपल्याला कमीत कमी अर्धा तास आणि अर्ध्या तासाच्या नंतर आपण तुम्ही बघू शकता किती छान असे फुललेले आहे. तर मी अर्धे दुसऱ्या पातेल्यात काढून घेतले होते. तर बघू शकता किती छान आपले मऊसूद गुलाबजामुन तयार आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. बाय.